सर्वांना सप्रेम जय भीम. वामनदादा कर्डकांना विनम्र अभिवादन. आणि खरं म्हणजे त्यांच्यावरती एक कविता लिहिली होती, पण ती काही मी घेऊन आलो नाही, मी त्यांच्यावरचीच कविता आज सादर केली असती. आता दुसरी कविता सादर करतोय, ती मी त्या कोरोना काळात जी कविता लिहिली ती कविता, त्याचं शीर्षक आहे सकारात्मक भाव. सदा असावी किमया गांभीर्याची, सदा असावी किमया गांभीर्याची, होण्या जात हृदयी मानवतेची, होण्या जात हृदयी मानवतेची, निंदकाचे घर सदा असावे शेजारी, उठवायची नाही कधीच उभारी, उठवायची नाही कधीच उभारी. तपासूया बघुनी आपण सारे जण, तपासूया बघुनी आपण सारे जण, आहे कसे हो घाणेरडे राजकारण, आहे कसे हो घाणेरडे राजकारण, औत्सुक्य इथे या समयी कशाचे, कोणते साम्राज्य स्थापन करायचे, कोणते साम्राज्य स्थापन करायचे. अनभिज्ञ आपण, अनभिज्ञ आपण सारे भारतवासी, अनभिज्ञ आपण सारे भारतवासी, धरिले ना कधीही संविधान उराशी, धरिले ना कधी संविधान उराशी, विखुरण्या मानवांना जाती धर्मात, विखुरण्या मानवांना जाती धर्मात, षडयंत्र हे दहशतीचे काळोखात, षडयंत्र हे दहशतीचे काळोखात. करू नये कसलाही भेदभाव, करू नये कसलाही भेदभाव, मनी ठेवून कोरोना प्रादुर्भाव, सक्षमतेने करूया मात कोरोनावर, सक्षमतेने करूया मात कोरोनावर, सतर्कतेने मारूया लाथ आजारावर, सतर्कतेने मारूया लाथ आजारावर. टाकू नये कुणावर भेदभावाचा कटाक्ष, टाकू नये कुणावर भेदभावाचा कटाक्ष, घेऊन डोक्यात अंधश्रद्धेचा रुद्राक्ष, करण्या मानवी जीवनाची लाही लाही, न वाहू भाऊक नकारात्मक प्रवाही, नकारात्मक प्रवाही. जय भीम, जय भारत, जय संविधान.